अपराध माझा असा काय झाला? वकील उचलबांगडी प्रकरण, पोलीस प्रशासनाचा धिक्कार. विट्याच्या चौकात वकिलांनी केली घोषणाबाजी. दोन ऑगस्टच्या मध्यरात्री विटा येथील वकील विशाल कुंभार यांच्या घराजवळ पोलीस गस्त घालत असताना ॲडव्होकेट विशाल कुंभार यांचे वडील प्रकाश कुंभार यांनी पोलिसांना शांततेत काम करण्याची विनंती केली. त्यानंतर विशाल कुंभार यांनीही पोलिसांना विचारणा केल्यानंतर पोलिसांनी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना घरातून उचलून पोलीस स्टेशनमध्ये आणले. यावेळी पोलिसांनी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्याशी झटापटी केल्याचे दिसत आहे. सदर घटनेचा उलगडा काल रविवारी सकाळी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी सोशल मीडियातून टाकलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून झाला. आज विटा वकील संघटनेने पोलिसांच्या या बेकायदेशीर कारवाईबद्दल विट्याच्या चौकात एकत्रित येत पोलीस प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. त्यानंतर सर्व वकिलांनी मिळून पोलीस स्टेशनच्या बाहेरच ठिय्या मारला. जोपर्यंत हे बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या पोलिसांवर गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत वकील संघटना मागे हटणार नाही, असे वकिलांनी सांगितले.
द्यावी म्हणून आपण इथे सगळे आलेलो आहोत. एफ आय आर घ्यायचं का नाही त्यांचा विषय, घेतला आनंदाची गोष्ट आहे, नाही घेतला तरी आपण त्याला जास्त हे करायची गरज नाही. एफ आय आर नाही दिल्यावर पुढं काय काय अधिकार रेमेडीज आहेत हे वकील म्हणून आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत. माझे आता बार काउन्सिलचे अध्यक्ष जे आहेत खोडे देशमुख, पुण्याचे हर्षद निंबाळकर साहेब, कोल्हापूरचे जे घाडगे साहेब, या सगळ्यांशी फोन झालेला आहे. ही सगळी लोक आपल्या बरोबर आहेत. असं पॅनिक होऊन दंगा करून काही उपयोग नाही. आपण कायद्याप्रमाणे सनदशीर मार्गाने जाऊया.
वकिलांनाच असं तर सामान्य लोकांना कसं
आपण असू दे, ते कळले, भावना कळले म्हणून तर आपण आलोय सगळे इथं. पण सामान्य लोकांच्यात आणि वकिलांच्यात फरक आहे हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. इतर लोक जशी बाकीचे सर्वसामान्य लोक जशी हे करतात तसं आपण करायला नको. आत गेलेलं आहे शिष्टमंडळ, भेटतील त्यांना, एफ आय आर द्यायसाठी ते प्रयत्न करतील. घेतला तर ठीक, नाही घेतला तर काय करायचं हे आंदोलन आपण तीव्र करूया. सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या वकील संघटना, बार काउन्सिल, सगळ्या संघटना आपल्या बरोबर आहेत.
आपण आपण शांततेत करूया उगीच. आणि कसं आहे, त्यांच्या मनात आणलं तर इथं आमच्या का कामात हे केलं म्हणून अजून एखादी केस दाखल करतील.
आपण सर, आमचं मत असं आहे, अं, जो विशाल आमचे ॲडव्होकेट आहे त्यांच्याकडून आपण ऐकावं की काय नेमकी घटना झाली आहे.
आता एवढ्या समक्ष आणि मीडिया समोर काय आपण ऐकणार आहे? जे काय आहे त्यांना आम्हाला बोलवायलाच पाहिजे. निवेदन आहे याचा अर्थ ती आ- तक्रार अर्जच आहे. आम्ही त्यांचं सविस्तर बोलवू, त्यांचं काय असेल ते स्टेटमेंट करू, चौकशी करून अहवाल सादर करू आम्ही.
अहवाल सादर करणार तुम्हाला काय पाहिजे?
काय साहेब, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या, त्यांचा ग्रीव्हन्स बघा, जे काही त्यांच्याकडे
जे आहे, जे काय असेल का कारवाई
जे काही तुमच्याकडे सीसीटीव्ही उपलब्ध आहे ते बघा आणि आमची तुम्हाला विनंती असणार आहे, तुम्ही फिर्याद घ्या.
ठीक.
आणि ते आजच्या दिवसातच पूर्ण झाली पाहिजे सर.
हे बघा, जे काय आहे ते तुम्हाला पण माहिती आहे. तुम्ही सगळे कायद्याचे तज्ञ लोक आहे. कायदेशीर प्रोसिजर तुम्हाला सगळी माहिती आहे, त्याप्रमाणे कारवाई होईल. बोला त्यांना, द्या निवेदन.
निवेदन सर.